अरे मी काय म्हटलं बा, ऐ कवा आवाज देऊन राहिलो. अरे बाई तुम्ही हा का? अरे मला काय वाटलं बाई, हे श्यामची आईच आहे का?
अ, हो बाई बाहेर जायला आहेत.
बाहेर कुठे गेली?
ते काही दोन चार सामान सरलं होतं घरचं, हं, तर मग ते आणायलाच गेल्या दुकानात.
अरे मग स- किराणा कोण नाही सांगितलं? किराणा सांगायला होता कोणाला? हे काय गेले दुकानात? मला सांगा लागत होतं.
नाही लय मोठं नव्हतं आणायचं काही, ते दोन चार सौदा होता. ते मागच्या किराण्यात तेलाची बाटली आणलीच नाही, खोबऱ्याच्या तेलाची. <laughs> ते ते हुकली तर ते हुकलीच. मग मोठे जावई म्हणत की आणतो म्हणत दस डबल काही, तर मग ते यातच भुलले. तर ते अं, खोबऱ्याच्या तेलाची बाटलीच नाही, कोणाच्याच खोलीत तेल नाही. तर म्हणते बाई म्हणत मग या ते गा- दुकानातून आणतो मग दोन तीन बाटला जशा त्या तेलाच्या एका एकाच्या खोलीत आता न्यारी न्यारी आहे तुमच्या खोलीत सगळ्याच्या, आणि ते कोणाच्या खोलीत आता तेलाची बाटली नाही, किराण्यात आणली नाही तर हुकली तर हुकली. आणि ते माचीचं बंडल राहिलं तर आणायचं, तर मग ते माचीचं बंडल आणि ते असं बारकं चिरकं सामान आणायला गेल्या त्या.
असं असं हं, बरं बरं हं, बरं.
भाऊ काही तुम्हाला अं, काही चहा कापी काही पाहिजे होती का? देतो ना मी करून, काही पाहिजे असेल तर.
हा हो, अं, ते फिक्का चहा करा लागत होता. आणि त्याच्या संग ते माले बिस्किट आहेत ना ते दे जा दोन. मला ते गोळी घेतो, गोळी हु राहिलीच सकाळची घ्यायची, येतच नाही आज नाश्त्यावर घेतलीच नाही. तर मग ते बिस्किट खातो दोन तीन, आणि ते माले बिस्किट असतील ना डबा, तुम्हाला माहित आहे ना?
हो हो माहीत आहेत मला ते फिक्के बिस्किटाचा डबा न्याराच करेल आहे मोहिनीनं तो. हं, देतो ना मी. हा मी देतो भाऊ, मग बसा तुम्ही, चाय देतो तुमचा आणि बिस्किटही देतो. ते गोळी घे जा बापा फक्त यादीनं, मला माहीत नाही कुठे येतं.
नाही ते माझ्याजवळच आहे, ते घेतो मी. फक्त मला तो चहा द्या तेवढा, ते बिस्किट द्या तेवढे काढून. यादच नाही मग आ, नाश्ता केला आणि यात भुललो.
हं, बरं बरं मी देतो ना करून.
हातल्या बाजू पायाला पुरते पहिले. मला वाटलं श्यामचीच आई आहे होती. मी तसं तसं आलो, इन बाई होत्या. बरं झालं काही म्हटलं नाही, साजरं नाही वाटत.
काय होतं पप्पा, काल गेलते किचन मध्ये, काही पाहिजे का तुम्हाला?
<laughs> अरे बाई ते काही नाही, चहा पाहिजे होता. तो आई होतीच तर ती सांगितलं माझ्या बाईले देतो म्हणतात करून. <laughs> लेकरं निजले वाटते, घरात लय शांतता आहे.
हो झोपेल आहेत म्हणून तेवढं आपलं घर शांत आहे. <laughs> नाही तर सुरूच असते त्याचं काही ना काही. <laughs> आई आहे ना तर ती?
हाव हाव आहेत ना बाई, सांगितलं म्या करायचं. हे तोली सासू दुकानात गेली काय सौदा आणायचं होतं तर?
आले आई, इथं दारात उभ्या आहेत. त्या कमला काकू बोलून राहिल्या तर त्याच्यासोबत बोलून राहिल्या. इथं गेलं त्या काही नाही, ते दोन चार सामान राहिले ते किराणात आणायचे, तर मग ते आणलं. आई ठुला का हो पप्पाचा चहा? हो नाही ठेवतो ना, ठेवतो त्याचाही ठेवतो मी घेतो जरसाक. मला बी थकल्यासारखंच वाटून राहिलं मोहिनी आज, म्हणून मी आणलं चल उसाक साखऱ्याच खातो. मग साखऱ्या खायला आली ती, म्हणलं साखऱ्या खातो जसं ग असं बरं वाटेल, साखऱ्या खातो पाणी पितो म्हणलं लेक. असं थकल्या थकलं गैल्या गैल्यासारखंच वाटून राहिलं. नाश्ताही केला तरी असंही नाही, नाश्ता नाही केला, नाश्ताही केला माय.
होते कधी कधी, काही नाही होत. जाय बस मग, मी पप्पाचा फिक्का चहा करतो आणि तुला चांगला गोड चहा करून देतो मग. हा मग तुला बरं वाटेल, चहा घे मग जरासं. नाश्ता केला ना त्याचं काही अंगिंग नाही ना गरम पाहू दे? नाही हो बाई, अंग नाही गरम. <laughs> तसंच गाईल्यासारखंच वाटून राहिलं मला असं जसं. ठेव बरं मग चहा बाजू माय तो सासऱ्याच्या हातात साखरा टाकशील माय नसते माझ्यासाठी. तेचा पहिले गाऊन दे फिक्का आणि मग माझ्यासाठी चहा टाकजो मग. अहो आई फळ खाय घेतलं घे, शेप आहे ते शेप खाय, शेप खाल्लं की बरं वाटते. त्यातलं मी चहा ठेवतो, खाय शेप. खातही नाहीस ना तू, खाय खाय करा लागते तुले तर. पटकन घ्या पटकन खाव तर नाही. हे तर बाय साजरं लागते का खात राह ना, लेकरा बाकरायचं काम ते शेप गिप खाणार लेकरायसाठी राहू दे फळ. मला काय आहे, मला का भाजी भाकर धकत नाही. मी चहाच दे ना मला, सांग चहा दिला की बरं वाटते. मी नाही खात माझी शेप गिप, ते साजरं नाही वाटत. ते सासूबाई दुकानात जायला मी का ते का शेप चिरून खाऊ का? ते बाई आल्या की मग दोघी मिळून खाऊ आम्ही. तो आलं तर मी काहीच नाही करू शकत. काय माहित कसं आहे तो आलं तर काम. आता ते शेपही खायला तुला कोणी काही म्हणते? जे मी चहा ठेवतो, चहाच पे तू. आता ते चहा पेता का येऊ देतो माझ्या सासूले, त्याच्या संगच पेत. हो ना, खूप छान झाला बरं तुमच्याकडचा कार्यक्रम. हो मी पण म्हटलं ना राणीच्या पप्पांना आपण पण करूया काही, पण कसलं यांना सुट्टीच नसते ना. अ कामाचं काय, सुट्टी काढल्याशिवाय सुट्टी मिळतं का कधी? सुट्टी काढायलाच हवी, त्याशिवाय कामं होतात काय? आ आणि असे चांगले कामं करायला मुहूर्त थोडी लागतं. आ नाही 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 नाही, आमच्या यशोदाच्या पप्पांना तर खूप आवड आहे. हो माझ्यापेक्षा जास्त त्यांना आवड आहे. हो देवाधर्माचं भरपूर करतात ते. हो <laughs> त्यामुळे आमचे तर कार्यक्रम होतच राहतात असे. नाही बरोबर आहे. <laughs> बरं चला भेटूया. कामच आले असतील तुमचे, माझे राहिले कपड्यांच्या घड्या सुद्धा राहिल्या करायचा. आता राणी येते ट्युशनवरून, मग तिला काही ना काही खायला करून द्यावं लागते. हा नाही नाही, मी तर यशोदाला सांगितलंय, म्हटलं नाही बेटा तू येता येता काही खाऊन येत जा. हो <laughs> मी तिला पैसेच देऊन देत असते. तसंही आमच्याकडे मुलांना अं, ते त्यांचे पप्पा महिन्याला हजार हजार रुपये देऊन देतात. हो एक्स्ट्रा खर्च मुलांना राहतच ना, काही कधी चॉकलेट खातात कधी काही खातात. आणि मग असं काही खाऊन आले की आपल्यालाही घरी टेन्शन नाही. हो माझे मुलं खाऊन येतात, मला काही टेन्शन नाही संध्याकाळचं. हं दुपारी त्यांना नाश्ता वगैरेच नाही. माझे मुलं खा खाऊन येतात, नाही तर घरी पण आणतात हं, माझ्यासाठी. अरे बापरे, हो का? नाही आम्ही राणीला काही पैसे वगैरे नाही देत. नाही तसं खायला अं, नेतात तिचे पप्पा, पण सोबत असं रोज रोज नाही. कसं रोज बाहेरचं तिला सहन नाही होत ना. हं, मी घरीच बनवून देते तिला. <laughs> येते हा. बापरे आज उशीर झाला, आजच हे बाई बसली बोलत.
आत्ता राणी येते, राणी आली की मग तिला हे दे मम्मी आणि ते दे मम्मी. माझ्या कपड्यांच्या घड्या राहिल्या करायच्या, एकदा घरं झाडून घेते म्हटलं, सकाळी पुसलेही नव्हते, आता पुसून घेते. राणीचे पप्पा आले आणि त्यांना जर थोडं असं असं दिसलं की म्हणतात घरं पुसले नव्हते का, आज असंच दिसून राहिलं, कचरा कचराच दिसून राहिला आणि तसंच दिसून राहिलं. जाऊ दे, याच्या पहिले करून टाकते पटकन. कोणी बोललं तर बोलायला लागते, पण ही बाई भली लांबत लावते. लेकराले हजार हजार रुपये नाही बाई, मी नाही, आमच्या घरी नाही देत. कशाले आपण का घरी करून नाही देत का लेकराले काही? उगाच बाहेरचं खायची सवय चांगली नाही लेकराले, एवढं एवढंही नाही पाहिजे. अधी मधी वेगळी गोष्ट, कधी कधी खाल्लं तर काही नाही, रोजच बाहेरचं नाही बाई, आम्ही नाही देत. चल बाई पटकन करते. आज त्यातल्या राणीनं आलूचे पराठे म्हणायला गेली तेव्हापासून नादा होता, सकाळीच म्हणे आलूचे पराठे कर मम्मी. आता सकाळी कुठे आलूचे पराठे होणार आहे, आता तर करावंच लागतील, नाही तर अजून गोंधळ करीन. मग केले नाहीत मम्मी तू, केले नाहीत मम्मी तू. एक तर आलूही घरी आणले आहेत, नसते तर सांगायला तर झालं असते की बेटा आलूच नाहीत घरी, आलूही पडेल आहेत घरात. चल बाई पहिले आलू उकडायला टाकून देते आणि नंतर घरं झाडत झाडत आणते, म्हणजे आलू तरी उकडतात तोपर्यंत. अरे देवा, आलू लावू का बाई? बाई पावसाची तोडायले का? बाई माझे कपडे आहेत बाहेर, पहिले कपडे घेते बाई दारातले, नाही तर ओले होतील परत. उशीर उशीर आता कोणाचा फोन आला काय माहिती, जाऊ दे पहिले कपडे आणते काढून. हेट, त्या फोनाचं असंच आहे, आपल्याला कामं असले की बरोबर कामाच्या मधात येते आणि फोनपर्यंत येईपर्यंत कटून जाते. जाऊ दे तिकडे, आता काही पाहत नाही कोणाचंही असो, पहिले काम आटपून घेते मग पाहते. आणखी उशीर होईल आता जर मी फोन घेतला तर. कोणाचा आहे काय माहिती, पण पाहते कोण आहे तर. राणीचे पप्पा आहेत. हा हॅलो, हा का उशीर होते वाटते यायला म्हणून फोन केला का?
अरे तू तो काय अंतर्यामी आहेस की काय? तसं काहीच नाही आहे, उशीर नाही होत, उलट लवकर येतो मी. <laughs> म्हणून म्हटलं अं, काय चालता का बाहेर संध्याकाळी? तर म्हटलं चलसान तर चला. सकाळचा आहे का काही स्वयंपाक वगैरे?
<laughs> म्हणजे सकाळचं म्हणजे नाही, थोडासा भात आहे का बरं? भूक लागलेली आहे का? मग मी करून ठेवते ना, आल्या आल्या जेवण करा आणि मग जाऊ. कुठं जायचं आहे बरं?
अरे नाही, तसं नाही आहे. म्हटलं मग जाऊ तर बाहेरूनच जेवण करून येऊ. ते तिथं एक प्रदर्शन लागलेलं आहे, अं, तर म्हटलं आमच्या माझ्या ऑफिस जवळच आहे इकडे, तर अं, छान आहे. माझ्या कलिग्स गेले दोघं तिघं जण फॅमिलीला घेऊन, तर चांगलं आहे म्हणत. तर म्हटलं चला मग जाऊया, पाहून येऊ, काही घ्यायचं असलं तर घ्यायचं, नाही तर पाहून यायचं. तर मग अं, घरी काही नाही येत, राहू दे, मग संध्याकाळी बाहेरूनच जेवण करून येऊ, तेवढाच तुला आराम.
फार चांगलं, चालते ना, चालते चालते. हो हो हो, हे बा मग बाहेरूनच जेवण करून येऊ आपण, खूप छान. चालते चालते, लवकर या मग तुम्ही, आम्ही तयार राहतो.
हे तर घोड्यावरच बसेल असतात. <laughs> राणी येलाय का?
हा. नाही येते ना आता, आता काय पाच दहा मिनिटात येतेच ते. मग ती आली की मी तिलाही आवरायला लावते पटकन आणि जाऊ या मग.
तिची ट्युशन?
नाही, आज ट्युशन नाही आहे तिची. काय माहिती काय मेसेज आला तिचा, एक तासाचा पिरियड आहे म्हणते काही. मग जाऊ दे, तिला काही पाठवत नाही ना मग उगाच ती ट्युशनला गेली की मग आणखी अं, मग आपला प्लॅन डिस्टर्ब होईल. राहू देते मग तिला घरीच. जाऊया मग हा. मग मी अं, तयारी करून ठेवते हा. या मग तुम्ही पटकन.
ओके ठीक आहे मग चालते. मग तयारी करून ठेवा, उशीर नका करू, लवकर आलं की लवकर निघू मग.
हो तुम्ही या तर खरी, आम्ही तयार आहे. <laughs> या. <laughs> फार चांगलं बाई, नाहीतर आता माझ्या जीवावर आलं होतं ते आलूचे पराठे बनवणं, अन राणी काही ऐकत नव्हती. चला आता मस्त बाहेरच जाऊया, छान तिकडूनच काही खाऊन येऊ, नाही तर जेवण करून येऊ. चल पटकन आवरते मी, ते कपड्यांच्या घड्या करून ठेवते आणि घरं झाडून पुसून ठेवते, नाही तर ते आले की आणखी त्यांचा मूड ऑफ होईल. म्हणजे घरं पुसलेच नाही त्यांनी तर कसं माहीत होती काय माहीत, दुर्बीण आहे का डोळ्यात तर घरं पुसले नाहीत की बरोबर ओळखते बाई हा माणूस. ओळख घरं पुसले नाहीत, अजून डोकं खात बसते. चल पटकन करून टाकते मग, पुसूनच टाकते घरं, उद्याचं काम होऊन जाते माझं. <laughs> नाहीतर आज माझ्या जीवावरच आलं होतं. मेरा तो कुछ भी नहीं. अगं राणी आवर ना लवकर, पप्पा येतीलच बरं आता, उशीर करायचा नाही, त्यांनी आधीच सांगितलंय. चल लवकर, मग आपलं काही छान पाहणं झालं पाहिजे. अगं मला थोडीशी शॉपिंग पण करायची आहे, वेळ मिळाला तर ते पण करूया. चल मग रात्री जास्त उशीर नाही झाला पाहिजे आपल्याला. हो ग मम्मी, मम्मी मी येलो कलरचा ड्रेस घालते. हं? हो घाल पटकन, घाल लवकर लवकर तयार हो. हं, आज तर मी त्यांच्या आवडीची साडी घातली, त्यांना खूप आवडते ही साडी. राणी आले पप्पा? हो आले. <laughs> किती बेल वाजवतात. घाई खूपच घाई आहे या माणसाला. त्यांनी सांगितलं ना मी लवकर येतो, त्यांना असं वाटलं यांची तयारी नाही झाली. आम्ही तर तुमच्यापेक्षा हुशार आहे म्हणा, आम्ही तर तुमच्याही पहिले रेडी आहे. अरे अरे भाऊजी आहेत का सोबत? या ना.
ये रे ये सदानंद.
आता या माणसाला काय आणलं शिन येईन येईल माहित नाही का आपण बाहेर चाललो, तेच करत राहते हा माणूस. आता बसा चहा पाणी करत.
<laughs> काय वहिनी, आ, काय म्हटलं बाबा बरेच दिवसाचं वहिनीची काही भेट नाही, म्हटलं चला वहिनीच्या हातचे गरमागरम पकोडे खाव. तुम्ही तर कुठे चालल्या वाटते बाबा बाहेर?
आ, अ, अ, हो.
मंदा मंदा प्लीज, तो लय नांदा लावून राहिला, लय पाच सहा दिवसापासून नांदा आहे त्याचा, वहिनीच्या हातचे पकोडे खायचे. त्या दिवशी तू दिले होते ना डब्यात, त्याला खूप आवडले. <laughs> तो खूपदा नांदा लावून राहिला. हा कर ना आजच्या दिवस त्याला, तो स्पेशल पकोडे खायला आला तुझ्या हातचे. <laughs> तो खूप मोठा फॅन आहे तुझ्या पकोड्यांचा. अन त्याला तुझ्याच हात, त्याला म्हटलं चल बाहेर खाऊ घालतो तुले, आम्हाला बाहेर जायला लागते, तर म्हणे नाही म्हणे वहिनीच्याच हातचे पाहिजेत म्हणे. <laughs> त्याला तुझ्या हातचे पकोडे खूप आवडले. <laughs> करतं का प्लीज, दोन तीनच कर त्याच्या पुरते. <laughs>
पकोडे दोन तीन दोन तीन पकोडे होत असतात. हा तुम्हाला माहिती आहे ना, तुम्हीच फोन करून सांगितलं ना बाहेर जाऊया म्हणून. हा आम्ही सगळं आवरलं, सगळं किचन आवरून ठेवलं आणि तुम्ही आजच कशाला आणलं? उद्या आणायचं होतं त्यांनी, मी टिफिन मध्ये करून दिले असते. जा तुम्ही अशीच करता गड्या, कुठं जायचं ठरवता आणि मदतच असं करता.
सॉरी सॉरी सॉरी, जाऊ जाऊ ना जाऊ ना, पकोडे खाल्ल्यावर जाऊ ना. अरे काय झालं रे बा? <laughs> अरे काही नाही काही नाही, ते दिली म्हटलं काही भाजीपाला आहे की नाही, ते सगळ्या भाज्या कापते ना ते. <laughs> जो सगळ्या भाज्या असतात बघ, ते सात आठ भाज्या मिक्स करून करते ते पकोडा, म्हणून ते इतका टेस्टी बनते. <laughs> अरे ये ना, बस ना बस.
हम्म साऱ्या भाज्या गेलेच कापायला लावत होता भाज्या. मी साडी गिडी घालून तयार आहे बाहेर जायसाठी ना, माणूस घरी लोकांना पकोडे खायला येऊन येते. पकोडे करून तोंडाची गोष्ट आहे का? आता बस तुम्ही भाजीपाला चिरत.
बस ना बस सदानंद. हो हो वहिनी, <laughs> ते हिरवी चटणी करता मग ते, आणि ते इमलीची चटणी त्याच्या संग लयच मस्त कॉम्बिनेशन लागलं होतं ते. <laughs>
हो करते ना, बसा ना भाऊजी.
आता याच्या इमलीच्या चटणीसाठी चिंचा मले भिजत घालायला लागतील आणि हिरव्या चटणीसाठी मिरच्या वाटा लागतील. हे असे दोस्त बेकार असतात, हे दुसऱ्याच्या घरात आगा लावतात. आता मी फोन करून मंदाला सांगितलं फिरायला जाऊ, आणि हा मला दोस्त असा आहे, हा काढून दिला नाही निघत नाही. याला सांगितलं आम्ही बाहेर चाललो, माझी बायको तयार व्हायला आम्हाला फिरायला जायला लागते, तरी हा जबरदस्तीनं घरी आला. असा दोस्त आहे हा मला. आता मला दोस्त नाही निभवणं, आणि इकडे बायकोचे आता बोलणे म्हणजे बरंच बरं. आता मला भाजीपालाच कापा लागते पकोड्यासाठी, नाही तर मंदा पकोड्याऐवजी मलेच तडते आता.
चल ना मम्मी, झालं माझं. आले का पप्पा? हो आले. हे नाही पर्स तिकडे ठेवून दे, पकोडे करा लागतात. ते सदानंद काका आले पकोडे खायले. पप्पा कशी दिसते मी? पप्पा आपण का नाही चाललो बाहेर? पप्पा मी हा ड्रेस घातला होता ना, बघा ना येलो कलरचा. मम्मी
मस्त मस्त, छान घातला ड्रेस. जा काकांना पाणी नाही बरं. ते काका आले आपल्या घरी.
मम्मीला काय झालं?
श्श, मम्मीचा पारा चढला. मम्मीला बाहेर जायचं मी प्रॉमिस केलं आणि अचानक पाहुणे आले घरी, मम्मीला राग आला. असं असते का पण राणी? आता ते काका आपल्या इथं आले, त्यांना तुझ्या मम्मीच्या हातचे पकोडे आवडले अ तर म्हणून आले ते. तुझी मम्मी बघ मंदा, अगं त्याला तुझ्या हातचे पकोडे आवडले म्हणून आला तो खायला. तर प्रेमाने कर जरा, कोणी आलं त्याला खाऊ प्रेमाने घातलं पाहिजे. काय आहे हे?
हे घ्या, चल भाजीपाला चिरा, पण प्रेमाने चिरा हा? माझी साडी खराब होती आणि ते बेसन देतो मी त्याच्यातलं, ते बेसन भिजवा आणि कसे पकोडे करायला लागतात सांगते. मी नवीन साडी घातलेली आहे, माझी साडी खराब होते. बाहेर जायचं आहे ना?
अरे जायचं आहे ना, जाऊ ना थोड्या वेळासाठी. ते ॲप्रन घाल ना, ॲप्रन हा त्यांच्यासाठी खराब नाही होत. अरे मी काय करू पकोडा? त्याच्यात एक मी पकोडे करू का? तो सगळ्या ग्रुपवर हसा करीन माझा, म्हणीन की कृष्णा घरी पकोडे तळती.
प्लीज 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 कर अं, कर शानी शानी तू तुला तू साडी घेऊन देतो मी कर.
हं, मला नाही पाहिजे साडी गिडी, मी का लहान लेकरू आहे का? पकोडे कर, मी साडी घेऊन देतो. काही एक एक जा मग अशीच करत राहता तुम्ही. मी सरळ घरी काम करून राहिले तेव्हा तुम्हीच फोन केला ना की बाहेर जायचं आहे आणि बाहेरूनच जेवण करून मी सगळं गॅसचा वटा धुवून घेऊन ठेवला, बघा किती चकचक करून ठेवलं. आता ते पकोडे करा म्हणजे सगळं भारती आहे परत. बसा जा त्यांच्याजवळ आणते करून.
Thank you माझी गुणाची बायको, thank you thank you thank you. नाही तर तो तो तर सगळं हसा करत होता माझा. चांगले कर हा, चांगले कर मस्त. ते चटणी करजो तेवढी. अरे सदा ना इमलीची चटणी पाहिजे का रे?
उभी राहा नाही तर देतो तुम्हाला इमलीची चटणी. त्याला विचारतो इमली चटणी पाहिजे काय म्हणता.
अरे वहिनी ती इमलीची चटणी ते ग्रीन चटणी कर जा बा, ती लय मस्त झाली ती.
अ, हो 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 करते ना भाऊजी, <laughs> हो करूनच राहिली. <laughs> ताईला घेऊन या ना एखाद दिवशी. झालं, जाऊ दे. चला मी पण जाते पकोडे करायला. मम्मी मी पण काय मदत करू ग? तू बाजूला हो, तू नवीन ड्रेस खराब करशील. हो बाजूला जा, बस तिकडे. काही नाही, रूम मध्ये जाऊन बस जा, तुझं काही होमवर्क असेल तर कर.